चांगली माणसं आपल्या आयुष्यात असतात, तसं आपल्याला अनेक गोष्टी शिकवणारीही माणसं असतात. इतक्या वर्षाच्या जर्नीमध्ये अपूर्वाला खरी खरी Duniyadari कोणी शिकवली?
खूप लोकांनी, काही जवळच्या फ्रेंड्सनी, ज्यांना खरी परिस्थिती माहीत असताना सुद्धा खोटे चित्र माझ्यासमोर उभे केले आणि बिट्रेयल काय असतं, फसवणूक काय असते याची चव दिली ना, त्यांना मी कधीच नाही विसरणार आयुष्यात. ज्याच्यावर आपण जीवापाड प्रेम केलं, 10 वर्षाचं अफेअर होतं माझं आणि त्यानंतर आम्ही लग्न केलं होतं. छोटी गोष्ट नाही आहे. आणि त्यानंतर डिवोर्स झाला. आज 8 वर्ष मी सिंगल आहे आणि लोकांना असं वाटतं शेवंता सिंगल आहे. हो आहे, लोकांना विश्वास बसत नाही मी आहे, कारण मी वेळ घेतला तेवढा. कारण जेव्हा तुम्ही इथून हर्ट होता ना तेव्हा तुम्हाला वेळ लागतो.
बरोबर आहे.
You can't jump in to one person to another person. पळवाट नाही शोधू शकत तुम्ही. त्यासाठी स्टेबिलिटी लागते आणि ती स्टेबिलिटी आहे माझ्यात, किंवा मी डेव्हलप केलं आहे स्वतःला त्या पद्धतीने की मी वेळ घेते. सो त्या सगळ्या लोकांचे मी मनःपूर्वक आभार मानते की त्यांनी मला अशा परिस्थितीत टाकलं की माझ्याकडे दुसरा पर्यायच नव्हता सक्सेसफुल होण्याशिवाय आणि काहीतरी करून दाखवण्याशिवाय. सो ही ती व्यक्ती आहेत. नावं घेण्यासाठी तेवढे मोठे नाही ते आणि मला तेवढं मोठंही नाही करायचं आहे कोणाला, पण आहेत ती लोकं जी इथे आहेत माझ्या आणि मी त्यांना कधीच विसरणार नाही.
राईट, करेक्ट करेक्ट करेक्ट.
सो जेव्हा जेव्हा मी खचते मी त्यांचा जप करते की मी हार मानणार नाही, मी दाखवीन, करून दाखवीन आणि मी करून दाखवलं आहे.
आणि तू करतेस ते.
एक्झॅक्टली. आणि काही लोकं अशी आहेत ज्यांचे आभार मानायचे आहेत मला आणि कितीही मानले तरी कमी आहे. त्यात म्हटलं जसं फार कमीच व्यक्ती आहेत माझ्या आयुष्यात, पण माझी आई आहे ती ठीक आहे. आई प्रत्येक प्रत्येक मुलीची साथ देते, पण माझी आई ना मैत्रीण म्हणून पण माझी साथ देते गं. तिने माझा हा प्रवास पाहिला आहे, पर्सनल खचलेलं पाहिलेलं आहे, रडताना पाहिलेलं आहे आणि ती स्वतः आई म्हणून तिने पण तर तिचा मुलगा गमावला ना गं, नवरा गमावला, मुलगा गमावला. आणि ती आजही मी तिला म्हटलं की मम्मी, रिसेंटली आता एका अवॉर्ड फंक्शनला ती माझ्याबरोबर आली, इतक्या वर्षात नाही आली अगं, आणि आत्ता आली ती. हे कशासाठी करते ती? मला प्रोत्साहन द्यायला. तिला गरज नाही आहे हे सगळं करायची. ती बिचारी माझ्यासाठी सकाळी उठून डबा करते, का तर मी वेळेत खावं, छान राहावं, मेंटली स्टेबल राहावं आणि त्यासाठी तिचे आभार मानायचे. कारण कारण हे सगळं ती त्याचे रिटर्न्स काही नाही आहेत तिला, in just form of love, आणि म्हणून तिचे आभार मानायचे. ती त्यानंतर मला आभार मानायचे ते माझ्या मामांचे, कारण त्यांनी या सगळ्या खडतर प्रवासात खूप साथ दिली आणि आजही देतात. आणि दरवेळेला जेव्हा मी खचते आणि मी म्हणते नाही नाही आता बस संपलं, आता मला पुढचा दिवस दिसत नाही आणि मला आता नको वाटतंय सगळं, आता नाही होणार माझ्याने, त्यावेळेला एकमेव व्यक्तीला जो मी फोन करते ते माझे मामा आहेत.
हां, आता नाही होणार माझ्याकडनं. हम्म, हम्म. हम्म.
आणि खूप खूप लकी व्हावं लागतं यार हे करायला. रक्ताची नाती आहेच. माझी सख्खी मोठी बहीण, मी जेव्हा तिला फोन करते, आज ती बहीण म्हणून मला सल्लेच देत नाही, ती मैत्रीण म्हणून मला सल्ले देते. जेव्हा मी आज माझ्या वर्क प्लेसला जलसी फील करते, डॉमिनन्स फील करते किंवा बऱ्याच गोष्टी तुला माहिती आहे, पॉलिटिक्स सगळीकडे आहे, ते फक्त मी त्याची वाच्यता करत नाही कारण मला त्याला इम्पॉर्टन्स नाही द्यायचं.
हो हो.
पण असं नाही आहे की मी फेस करत नाही, आजही करते. लॉबी कुठे नाही आहे, फेस करते मी. मग त्याचं फ्रस्ट्रेशन मी कुठे काढू? मग तेव्हा मी माझ्या बहिणीला हक्काने फोन करते. त्यावेळेला ती बहीण म्हणून सल्ले देत नाही, तर एक मोठी बहीण म्हणून नाही, तर एक मैत्रीण म्हणून देते की तू काय करायला पाहिजे, अरे मजे घे तू, असं कर तू, तू काय आहे, तू कोण आहेस, तू 100 दिवस टिकली आहे, एवढ्या लोकांना बीट करून आली आहेस, तू काय रडतेस?
चल, बरोबर आहे. <laughs>
आणि मग ती आठवण करून देणं गरजेचं असतं गं, की तू एवढं सगळं केलं, आता काय थोडंसं राहिलंय, हे थोडंसं राहिलंय राहिलंय करता करता ना माझे मामा रोज एक दिवसाची अपेक्षा देतात मला की एक दिवस येईल तुझा, I am sure येईल.
येस, सो ही लोकं आहेत तुझ्या आयुष्यात.
जे खूप गरजेची आहेत माहिती आहे का तुला सांगू, गर्दीत राहण्यापेक्षा एक व्यक्ती जी तुझी खरी आहे, ही जेव्हा तुला लाभेल ना, तेव्हा you have made it in life.
खरंय.
And I think I have won at life.
कारण आत्ता कोणी कोणाचं नाहीये या ह्याच्यात.
Exactly, I think I have won at life. I have one person जे खोटं नाही बोलत आणि I feel lucky.